दलित तरुणांचं मॉब लिंचिंग करणारी मोठी घटना समोर आलेली आहे. अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि चार दिवसापासून कोल्हापूरच्या गांधीनगर या ठिकाणच्या शासकीय रुग्णालयामध्ये बौद्ध समाजाचे चार तरुण गंभीर जखमी अवस्थेत या ठिकाणी पडलेले आहेत. गडमुडशिंगी नावाच्या गावामध्ये पंचवीस ते तीस जातीवाद्यांनी हॉकी स्टिक आणि हत्यारांनी त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. मराठा चौकात महारांच्या पोरांनी येऊ नये अशा पद्धतीचं एफ I R मध्ये भूमिका दिसते. मी प्रत्येक या चारही तरुणांना भेटलो, त्यांनी मला सांगितलंय की या ठिकाणी पंचवीस ते तीस जणांनी हल्ला केलाय आणि या चौकात तुम्ही कशाला येता म्हणून हा हल्ला झालेला आहे. या हल्लेखोर हे राजकीय असल्याचं दिसतंय, त्यांना वरद हस्त असल्यामुळे सत्तेची मस्ती आलेली दिसते आणि कसलाही पोलिसांचा कायद्याचा धाक नाही असं दिसतंय. किरकोळ कारणावरून जर चार तरुणांना बेदम मारहाण केली, तेही पंचवीस ते तीस जण घेरून मारहाण करतात, तर हे मॉब लिंचिंग आहे दलित तरुणांचा असं मी या माध्यमातून जाहीर करतो आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना याचा जाहीर निषेध करत आहे. त्याचे कुटुंब भयभीत झालेलं आहे. या गावातील सर्व बौद्ध समाज भयभीत झालाय की आम्ही आमचे मुलं शाळेकडे पाठवायचे का? त्या शाळेपासून ते चौकापर्यंत त्यांना मारत मारत नेलेलं आहे आणि एवढं गंभीर प्रकरण होऊन सुद्धा या ठिकाणी मुख्य आरोपी अद्याप अटक नाही. यात आम्हाला पियुष कांबळे, संकल्प शास्त्री, हर्षद कांबळे, श्रवण गोंधळी हे चार तरुण आहेत. याच्यात एकाचं वय सतरा वर्षे, एकाचं वय तेरा वर्षे, एकाचं वय चौदा वर्षे. या तीन तरुण अल्पवयीन आहेत आणि भयानकपणे पंचवीस तीस जणांनी हॉकी स्टिकने त्यांना मारहाण केलेली आहे. याच्यात एक जणाचा हात फ्रॅक्चर झालाय. हा नऊ वर्षाचा, चौदा वर्षात, तेरा वर्षाचा, तो पाठीवर झोपता येत नाही, नाव काय, श्रवण चौदा वर्षाचा, त्याला पाठीवर झोपता येत नाही. तो गेल्या चार दिवसापासून पोटावरती झोपलेला आहे. भयानक पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे. संकल्पला त्या ठिकाणी युरिन मधून ब्लड येत आहे. कधीही काही होऊ शकतं अशी गंभीर स्थिती आहे आणि आरोपी मात्र या ठिकाणी मोकाट आहेत. अल्पवयीन मुलांवरती हल्ला झालाय, जातीवाद्यांनी हल्ला केलाय, जीवघेणा हल्ला केलाय, त्यांचं मॉब लिंचिंग झालंय, तरी सुद्धा पोलीस अधीक्षक अद्याप या पीडित कुटुंबाला भेटलेले नाहीत.
अशा पद्धतीने जर आमच्या समाजाला एकटं गाठून मारत असतील आणि भयभीत करत असतील, तर या ठिकाणी या तरुणांचं जे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही. भयभीत झाले, डोळ्यात डोळे सुद्धा टाकू शकत नाहीत, घाबरून गेलेत. त्यांना ताकद कोण देणार? पोलीस जर ताकद देणार नाही, त्या आरोपींच्या नडग्या फोडणार नाही, तर त्यांना जगण्याचं बळ कसं मिळणार? त्या सगळ्या हरामखोरांना या पोलिसांनी त्यांचे सुद्धा पाय फोडून नग्न धिंड गावात काढली पाहिजे होती. पण कुणाचा दबाव आहे, कशामुळे त्यांना हाण मारहाण होत नाही? आमच्या तरुणांना मात्र मारलं जातं. मानवता म्हणून तरी बघणार आहेत की नाही? अरे एवढ्या लहान लहान लेकरांना चिरडून टाकलंय, मारण्यात आलंय. त्यातला एखाद्याचा हत्याकांड झाला असतं. हत्याकांड होण्याची तुम्ही वाट बघताय का? हत्याकांड जागा झाल्यावरच आम्हाला न्याय मिळणार आहे का? आमचे तरुण इथं मारता मारता वाचलेत, अशी गंभीर स्थिती झालेली आहे. आणि म्हणून एसपींनी तात्काळ दखल घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, या ठिकाणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दखल घ्यावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी की या राज्यात कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत आम्हाला मॉब लिंचिंग करून मारलं जातंय जातीच्या नावाखाली, केवळ चौकात आलो म्हणून. हा चार दिवस झालं हे प्रकरण दडपलं गेल्या दडपण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. धक्कादायक, हात मोडलेत, हॉकी स्टिकचे वळ आहेत, अल्पवयीन मुलांना मारलंय आणि आरोपी चार जणांना डायरेक्ट एमसीआर झालाय, पीसीआर सुद्धा मागितलेला नाही. का तपास संपला? कुठे त्यांच्या काट्या, कुठे त्यांच्या हॉकी स्टिक? ज्यांनी मारलंय ते जमा केलंय का? कुठे पंचनामा? धक्कादायक माहिती आहे की या तीन चार जणांचा चार दिवसात पोलिसांनी जबाब सुद्धा घेतलेला नाही, येऊन जबाब सुद्धा घेतलेला नाही. कशा पद्धतीने पुढे कारवाई होणार आहे? कोण दाबतंय या कारवाईला? कुणाला घाबरताय पोलीस यंत्रणा? पोलीस जर कुणाला घाबरत असतील तर त्यांनी आमचं नाव आम्हाला सांगावं, आम्ही बरोबर करतो. पण अशा पद्धतीने तुमच्या भरोशावरती देश असताना तुम्ही जर आरोपींच्या मुसक्या आवळत नसाल आणि जर अल्पवयीन मुलांना या ठिकाणी मारहाण होत असेल आणि तुम्ही शांत बसत असाल तर या ठिकाणी बौद्ध समाज सुरक्षित नाहीये कोल्हापूरमध्ये, हे मी जाहीर करतोय. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे. आम्ही याच्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन सुरू करणार आहेत.
कुणालाही पाठीशी या ठिकाणी आम्ही घालणार नाहीत. निष्क्रिय काम केलं तर तुमचा सुद्धा बंदोबस्त करण्यात येईल. अॅट्रॉसिटी ऍक्टच्या तरतुदी अनुसार जर यामध्ये निष्क्रिय भूमिका घेतली असेल तर त्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा देतोय. या आरोपींना काही तासात अटक झाली पाहिजे. तात्काळ आता अर्ध्या तासात, एक तासात या ठिकाणी या चारही तरुणांचा इन कॅमेरा जबाब झाला पाहिजे. या घटनेत पुनर् या ठिकाणी पूर्वनी जबाब झाला पाहिजे. त्या एफ I R लिहिणारे अज्ञान लोक सरळ एफ I R लिहितात. आज पोरं सांगतायत की पंचवीस ते तीस जणांनी मारलंय, जबाब घेतला असता तात्काळ तर या ठिकाणी कलम सुद्धा ऍड झाले पाहिजे होते. तीनशे सात सुद्धा दाखल झाला पाहिजे. पोक्सोचा अल्पवयीन मुलांना मारहाण झाली, पोक्सो सुद्धा दाखल झाला पाहिजे. आणि यामध्ये कट करून हल्ला करण्यात आलेला आहे. दहाच्या वर आरोपी झालेले आहेत, ती एकशे वीस बस सुद्धा लागलं पाहिजे आणि यांना जामीन मिळता कामा नये. यातला जो मुख्य आरोपी आहे, गावामध्ये दादागिरी करतो, दमदाटी करतो, जातीचा माज चढलाय, यातला असणारा मुख्य आरोपी काय नाव त्याचं?
कुणाल संभाजी दांगट. संभाजी दांगट. संभाजी दांगट. संभाजी दांगट.
संभाजी दांगट. याची हिंमत बघा, ही दुसरी अॅट्रॉसिटी आहे आणि दुसरी अॅट्रॉसिटी असलेल्या संभाजी दांगटला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि याच्यात मोक्यासारखी कारवाई, तडीपारीसारखी कारवाई यांच्यावरती झाली पाहिजे. हे गावात राहण्याच्या लायकीचे नाहीत, सामाजिक सलोखा बिघडवतायत, दंगल निर्माण करण्याचं काम करतायत, याचा आम्ही असणारा निषेध करतोय. या पीडित कुटुंबाची भेट घेतली, अपेक्षा करतो निष्क्रिय काम झालेलं आहे, आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आमचे मुलं आजही मृत्यूच्या या ठिकाणी उंबरट्यावरती उभा आहेत. संकल्पाच्या युरिन मधून ब्लड येतंय, एक जणाचा हात फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळे पोक्सो असेल, एकशे वीस ब असेल, हे दाखल करून सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. जर का तात्काळ याच्यामध्ये कारवाई झाली नाही तर सोमवारी आमच्या मोर्चाची दिशा ठरवल्याशिवाय मी राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय. आणि कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातून पॅंथर येऊन कोल्हापूरमध्ये बौद्धांना टार्गेट केलं जातंय, याचा आवाज राज्यव्यापी केल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा देतोय. आम्ही पॅंथर चळवळ चालवतो, एवढा इशारा देतो की अशा पद्धतीने जर घुसून मारण्याची हिंमत कराल तर याद राखा, आम्हाला सुद्धा बंदोबस्त करावा लागेल, हा इशारा या माध्यमातून देतोय. तात्काळ आताच्या आता एका तासात या सर्व पीडितांचा जबाब पोलिसांनी नोंद करावा आणि याच्यात कलम वाढवून पीसीआर मध्ये घ्यावं, एमसीआर जी झाली ती रद्द करून त्यांना पुन्हा एक पीसीआर घेऊन याची सखोल चौकशी करावी, अशी मागणी या माध्यमातून करतो आणि या घटनेचा निषेध करतो. माझ्यासोबत या चारही जणांच्या आई आहेत, अतिशय घाबरलेले आहेत, लेकराला बघून त्या रडायला लागल्यात. कुणीही चार दिवस झालं त्यांच्याकडे येत नाही.
पोलिसां पोलिसांकडून पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही. का असं होत नाही? या हरामखोरांच्या दिंडी गावामध्ये पोलीस काढत नाही, पण तसं होत नाही. आज एक जणाची आई मला म्हणली, माझ्या मुलांचा हात मोडलाय, त्याचा सुद्धा हात मोडला पाहिजे, पण न्याय कोण देणार? अशा पद्धतीने माझ्यासोबत त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा भूमिका या घटनेची ऐकून घेऊ.
ताई बोला तुम्ही.
रडू नका, रडू नका, रडू नका, रडू नका,
माझा मुलगा लहान आहे,
जोरात बोल.
माझा लहान मुलगा आहे, तो रस्त्यानं जात होता.
नाव सांगा त्याचं, वय सांगा.
हर्षद हर्षद संजय कांबळे गर्दी का झाली म्हणून बघायला गेलेला आणि त्याला गाडीवरून वळून मारायला चालू केलं. चौकातलाच आहे आणि हा महाराष्ट्राचा आहे. हा अशी भाषा वापरून घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देऊन त्याला मारायला चालू केलं आणि आता त्याच्या दोन ठिकाणी हात फ्रॅक्चर आहे, छातीमध्ये बुक्की मारलेल्याचं वळ आहे, पाठीत काठी मारलेल्याचं वळ आहे. मुलगा माझा चार दिवसाला व्यवस्थित झोपलेला नाही, खात पित नाही. आमच्या मुलांना संरक्षण मिळणार आहे का नाही? का यांच्या दबावाखाली आम्ही अजून पण इथून पुढे राहायचंय? आमची मुलं संरक्षणासाठी आम्ही कधीही कुणाच्या म्हणजे वाईटावर वाईट करत नाहीत किंवा वाईट पाहत नाहीत, चिंतत नाहीत, तरी पण आमच्याच लोकांना काही अशी केले जाते.
ताई ताई या इकडे पुढे या तुम्ही. इथे पुढे इथे या.
इथे इथे.
इथे ताई.
मा- माझा मुलगा नववीमध्ये आहे, एकदम लहान आहे, बॉडीने तब्येतीने पण लहान आहे. त्याला मोठ्या मुलांना मारले अक्षरशः. एका वयस्कर वयस्कर माणसानं पण उचलून त्याला फेकले. त्या माणसाला तर त्याचा नातवा एवढा आहे तो, त्यांना मारायची कशी काय हिंमत केली? माझी एवढीच विनंती आहे की ज्या ज्या म्हणजे मोठ्या माणसाने त्यांना मारले ना, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. जसं माझ्या मुलाच्या पाठीवर, आमच्या मुलांच्या पाठीवर जसं वळ उठल्यात, तसं त्यांच्या पाठीवर पण उठलं पाहिजे. आमची एवढीच अपेक्षा आहे, त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
मुलग्याचं नाव सांगा, वय सांगा.
माझ्या मुलग्याचं नाव संकल्प विक्रम शास्त्री. माझा मुलगा सगळ्यात लहान आहे, तेरा वर्षाचा माझा मुलगा आहे. माझ्या मुलग्यावर माझं आयुष्य आहे. माझा मुलगा, मी कसं कसं आयुष्य जगते हे माझ्या माझ्या समाजातल्या माझ्या बहिणींना, भावांना, सगळ्यांना माहित आहे माझं आयुष्य कसं आहे. कारण मी गेली कित्येक वर्ष मी माझ्या मुलग्याला सांभाळत आहे आणि त्या मुलग्याला माझ्या अशा माझ्या त्याच्या मित्राला सोडवायला गेला. श्रवण आहे त्याचा मित्र. जाता जाता त्या त्या आपल्या मित्राला मारतेला बघून त्याला ते बघवलं नाही म्हणून सोडवायला गेला तर त्याला देखील घरात जाऊन त्याला मारलेलं आहे. त्याला घरात नेलं आणि कोंडून मारलेलं आहे सर त्याला. आणि अशा परिस्थितीत हा अन्याय होत आहे आमच्या मुलांच्यावर. आम्ही कुठंपर्यंत सहन करायचं? आमचा मुलगा शाळेत गेलाय पण परत येईल का नाही ही आज आता आम्हाला भीती वाटायला लागल्या.
आम्ही चौघी पण अशा आहे की आम्ही ज्यावेळेस काम करते त्यावेळेस, आम्ही ज्या दिवशी कामाला जाते त्या दिवशी आमच्या घरात भाकरी शिजते सर. आम्हाला एवढं कुणाचं म्हणजे हातभार कोणाचा नाहीये. आम्ही फक्त स्वतःच्या ह्याच्यावर आणि आता आमचं भविष्य मुलगा आहे, तर ही मुलंच आमची अशी जर कोणतरी असं जातीवाद करत असला आणि अशी अशा परिस्थितीत आम्ही कसं जगायचं सर? कुणाच्या भरोश्यावर आम्ही जगायचं? कसा विश्वास ठेवायचा आणि कसं जगणं आमचं हे मुश्किल होऊन ठेवले. गाव लेवलला समाज, एक समाज हा समाज तो समाज, जी काही जातीवाद आहे हा जातीवाद थांबला पाहिजे सर. एवढीच माझी मीडियाकडं एवढीच माझी अपेक्षा आहे. जे कोण आमच्या मुलांना मारले त्यांना देखील त्यांना देखील मोठी शिक्षा व्हावी अशीच आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या या चौघी आयांना तसंच आमच्या समाजातल्या प्रत्येक आईला, प्रत्येक भावाला हा न्याय मिळाला पाहिजे एवढीच माझी अपेक्षा आहे सर.
चालतंय, काळजी घ्या, सोबत आहे. हा, घाबरू नका, रडू नका, आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आलेलो आहे? हा? रडायची
बोलायचं होतं.
बोला चल.
माझा पुतणे इकडे.
हा, काय झालं रे बा?
कोल्हापूरचे गुंड धमकी देतात की त्यांना सपोर्ट करू नकोस आणि बाकीच्या लोकांना पण देत आहेत की त्यांना सपोर्ट करायचा नाही, बाजूला राहायचं.
कोणाला घाबरू नका, मी आहे ना, घाबरायचं नाही.
मी भीत नाही यातलाच आहे. फक्त मला कोल्हापूरला काल बोलवून घेतलं.
कोणी
अमोल भास्कर कोणता आहे तो आल्याला दोन खून करून आलाय म्हणत तो इथं, तो पण आल्याला त्याला पोलीस आत येऊ देतात आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला
पी I साहेब त्यासोबत बोलवत
आम्ही ज्यावेळेस केस देत होतो ना त्यावेळेस तो सारखा आत येऊन केस घेऊ नका असं ते सांगत होता.
आत येऊ देत नाही.
द्या सोडून ते, काय घाबरू नका,
नाही साहेब, तुम्ही पी I साहेब बोलायला पाहिजे.
काय घाबरू नका, मी आहे ना, विचारतो त्याला. विचार. हो,
दादा, पी I साहेब इथेच आहेत, आपण बोला एक दोन मिनिटं त्यांच्यासोबत.
बंद कर. बोललो.